मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arjun Sayali ला म्हणतो की मी सर्व कामं केली आहे गुड बॉयसारखी, मग आता या गुड बॉयला तुम्ही किती मार्क्स देणार असं म्हणून तो लगेच पेन तिच्याकडे देतो. तेव्हा Sayali आता हसतच म्हणते की या गुड बॉयने काय काय कामं केली आहेत, कशी कामं केली आहेत ते तर बघू देत अगोदर मला. मग आता Arjun म्हणतो ऑफकोर्स तुम्ही पाहू शकताय असं म्हणून आता तो Sayali ला कपाटाजवळ जायला सांगतो. तेव्हा Sayali आता कपाटात पाहते तर Arjun ने कपड्यांच्या घड्या अगदी व्यवस्थित करून ठेवलेल्या असतात. त्यावेळी ती Arjun चा कप्पा उघडते, त्यामध्ये Arjun ने सर्व कोट आणि त्याचे सर्व शर्ट्स अगदी व्यवस्थित ठेवलेले असतात आणि त्याबद्दलच तो सांगत असतो. आता Sayali गालातल्या गालात हसू लागते. त्यानंतर तो म्हणतो बुक शेल्फमध्ये सर्व पुस्तकं अगदी व्यवस्थित लावली आहेत आणि तो ड्रॉवरसुद्धा सर्व फाईल्स अगदी छान ठेवल्या आहेत आणि आल्यावर मी अगदी व्यवस्थित हातपायसुद्धा धुतले, फ्रेशसुद्धा झालो आणि ऑफिसमध्ये एकसुद्धा कॉफी नाही प्यायलो. त्याचबरोबर लॅपटॉप वगैरे सगळं काही व्यवस्थित आहे आणि बेडसुद्धा तुम्ही पाहिलाच असेल किती छान करून ठेवला आहे. तो म्हणतो आता तुम्ही मार्क्स द्या 10 out of 10. मग आता Sayali ठीक आहे असं म्हणते, त्याच्याकडून पेन घेते, त्याच्या हातावर 0 काढ. Arjun पाहतो तर तिने 0 मार्क्स दिलेले असतात म्हणून त्याला जरा वाईट वाटतो, पण तो हसरा चेहरा करतो आणि thank you असं म्हणून जायला निघतो. तेव्हा Sayali म्हणते थांबा. आता त्याला हात पुढे करायला सांगते आणि 0च्या पुढे एक अंक लिहिते. त्यामुळे Arjun ला 10पैकी 10 गुण मिळतात. तेव्हा तो खूपच खुश होतो आणि बेडवर जाऊन कोलांटी उडीच मारतो. Sayali आता त्याच्या उत्साहाकडे पाहतच राहते. तो म्हणतो मिसेस Sayali मी तुम्हाला काय सांगू, आज मला खूप आनंद झाला आहे. अहो लॉमध्ये डिस्टिंक्शन मिळालं तेवढा आनंद झाला नव्हता तेवढा आज झाला आहे. आता Sayali त्याच्याकडे पाहू लागते. मग आता Arjun हा उत्साहाच्या भरामध्येच त्याने जो बेड व्यवस्थित करून ठेवलेला असतो सर्व उशा त्या घेतो आणि अस्ताव्यस्त इकडे तिकडे टाकून देतो आणि ब्लँकेट असतं ते सुद्धा तो दुसरीकडेच टाकतो. आता Sayali हसतच त्याच्याकडे पाहत असते. मग नंतर Arjun च्या लक्षात येतं पण तर सर्व उत्साहाच्या भरात घोळच घालून ठेवला. तेव्हा तो लगेच थांबतो आणि म्हणतो सॉरी हा, मला फक्त 10 मिनिटे द्या, मी सर्व काही अगदी व्यवस्थित करून ठेवतो. त्यावेळी Sayali म्हणते त्याची काही गरज नाही आहे, राहू दे मी करते, कारण तुम्ही मुळातच गुड बॉय आहात आणि त्याच्याबद्दल माझं कोणतंही दुमत नाही आहे. अहो तुम्ही रोज कामात असता, तुम्हाला ही कामं करायला जमणार नाही हे मला पण माहीत आहे, परंतु तुम्हाला माझ्याकडून 10पैकी 10 नाही तर 100पैकी 100 मार्क्स आहेत. तेव्हा Arjun हा अजूनच खुश होतो. त्यानंतर ती आता म्हणते सर मी तुम्हाला म्हणतच नव्हते की ही कामं वगैरे करा, अहो तुम्ही फक्त तुमच्या तब्येतीची काळजी घ्या, कारण तुमची तब्येत बिघडली तर असं म्हणून ती मलाही त्रास होतो असं पुढे बोलणार असते, पण आता ती शांत राहते. तेव्हा तो विचारू लागतो तर पुढे काय बोला की मिसेस Sayali. मग आता Sayali म्हणते अहो जर तुमची तब्येत बिघडली तर तुम्ही आजारी पडाल, कामे अडतील, तुम्हाला आवडेल का हे? Arjun म्हणतो नाही आवडणार. त्यानंतर Sayali विचारते मी आता जाऊ का खाली, जरा काम आहे. मग आता Arjun म्हणतो तुमच्याशी थोडं बोलायचं होतं. मग आता Sayali विचारते काय बोलायचं आहे? तेव्हा Arjun म्हणतो माझ्याकडे आजकाल खूप केसेस वाढले आहेत आणि खूप कामं पेंडिंग आहेत, त्यामुळे जरा उशिरापर्यंत काम केलं तर चालेल का? Sayali म्हणते हो चालेल सर, पण थंड दूध प्यायल्याशिवाय अजिबात झोपायचं नाही. तेव्हा तो ठीक आहे असं म्हणतो. Sayali आता लगेच तिथून जाते. तर Arjun आता गालातल्या गालात हसतो आणि Sayali समजून त्या उशीलाच मिठी मारतो आणि हाताकडे पाहतच राहतो. तर दुसरीकडे Raviraj आता खूप टेन्शनमध्ये असतो. प्रियाच्या मैत्रिणीला म्हणजे सानिकाला कॉल करून तो विचारतो की तिकडे तन्वी आली आहे का? मग आता ती जेव्हा नाही म्हणते आणि ती कुठे गेली असं विचारते, तेव्हा Raviraj म्हणतो काही नाही, ती जरा बाहेर गेली होती ना, तिचा कॉलच लागत नाही आहे, तेव्हा मला वाटलं की तुझ्याकडे ती आली असेल वगैरे असं म्हणून तो आता फोन ठेवतो. मग आता सुमन विचारते काय हो भाऊजी, अजूनही काहीच तपास नाही तन्वीचा, कुठे गेली असेल नक्की? मग आता Raviraj म्हणतो मला तर खूप भीती वाटायला लागली, नक्की कुठे आहे ना ती कळतच नाही. तेव्हा Raviraj आता खूप नाराज असतो आणि प्रियाची त्याला काळजीसुद्धा वाटत असते. मनातल्या मनात आता nagaraj म्हणतो तिला कसली धाड भरली आहे, ती तर आम्हाला वर पोहोचवायला निघाली आहे. त्यानंतर आता Raviraj खूपच इमोशनल होतो आणि म्हणतो की माझं चुकलं, माझ्यापासून माझी प्रतिमा कायमची दूर गेली आणि आता तन्वीलाही मी नकोसा आहे. मग आता सुमन म्हणते तसं काही नाही आहे, आपण पोलीस कंप्लेंट करूयात. तेव्हा nagaraj आता खूपच घाबरतो आणि विचारतो की पोलीस कंप्लेंट कशाला गं सुमन? दादा अरे तू तिच्या क्लासमध्ये पाहणार होतास ना चौकशी करून, तर मी जातो पाहायला, तू काळजी करू नकोस असं म्हणून nagaraj आता तेथून लगेच पळ काढतो. दुसरीकडे महिपत म्हणतो माझं चुकलं, मी त्या पक्याला काम दिलं, त्या प्रियाचं नरडं मी माझ्या हातांनीच दाबायला हवं होतं. मग आता साक्षी घाबरते आणि म्हणते त्या प्रियाला काही करून आपलं काहीही काम साध्य होणार नाही आहे, कारण तो व्हिडिओ तसाच्या तसाच राहणार आहे. तेवढ्यातच आता महिपतचा पंटर तेथे येतो आणि म्हणतो महिपत शेठ, मग आता लागला का प्रियाचा पत्ता लागला का असं महिपत विचारतो. मग आता तो म्हणतो नाही लागला, पार हायवेपर्यंत जाऊन आलो तरीही ती मुलगी सापडली नाही. मग आता तिच्याबरोबर तू सुद्धा दुसऱ्या हायवेने घरी जायचं ना असं म्हणून nagaraj त्याला निघ असं जोरात ओरडतो. तर आता त्याचा पंटर तेथून जातो. त्यातच त्याला आता नागराजचा फोन येतो. त्यावेळी आता लगेच कॉल रिसीव्ह करत महिपत म्हणतो काय nagaraj शेठ, कुठे उलटलात तुम्ही, कुठे गायब आहात कुठे तुम्ही? अहो तुमच्या त्या खोट्या पुतणीने इथे वनवा पेटवलाय वनवा, कळतं की नाही काही? मग आता nagaraj घाबरतच म्हणतो अहो तुमचं काय, मलाही तिने अडकवलं आहे आणि मलाही तो व्हिडिओ पाठवलाय. तेव्हा तिचं डोकं पूर्णपणे फिरलं आहे असं आता nagaraj म्हणतो. मग आता महिपत म्हणतो तिचं डोकं फिरलं ना तर आपलं नशीब फिरायला अजिबात वेळ लागणार नाही.
त्यानंतर आता nagaraj म्हणतो, हे पहा मी माझ्या परीने सगळं काही शोधतोय. त्यावेळी आता महिपत म्हणतो की लवकरात लवकर जे काही करायचं असेल ते करा, कारण तिने त्या व्हिडिओमध्ये प्रतिमाचं मढंसुद्धा उकरून काढलंय. त्यानंतर महिपत आता घाबरतच म्हणतो, तुला माहीत नसेल nagaraj, परंतु अरे जर तो व्हिडिओ दुसऱ्या कुणाच्या हाती लागला ना तर मग महिपत हा कायमचा गेला. अरे जेल बिलमध्ये सोड, हे आजूबाजूची लोकं आहेत ना तीच आपल्याला जिवंत जाळून टाकतील, त्यामुळे लवकरात लवकर शोधा. nagaraj म्हणतो, मी तर शोधून काढणारच आहे, ती पाताळात असेल ना तरीही. तो मला एकाच गोष्टीचं टेन्शन आहे की तो व्हिडिओ अजून तिने कुणाकुणाला पाठवला असेल. मग आता दुसरीकडे Arjun पुस्तक वाचत असतो, तेवढ्यातच त्याच्या मोबाईलवर एक मेसेज येतो. मग आता तो मेसेज पाहतो तर त्यामध्ये तन्वीने एक व्हिडिओ पाहिलेला असतो. तेव्हा तो व्हिडिओ पाहून Arjun च्या पायाखालची जमीनच सरकते. इकडे आता कल्पना आणि Sayali या एकमेकींबरोबर गप्पा मारत असतात. त्यावेळी आता कल्पना म्हणते, पूर्णाई प्रवासावरून खूप दमून आल्यात. अगं Sayali, तू त्यांना गोळ्या दिल्यात ना? तेव्हा Sayali म्हणते, हो मी दिल्या आहेत त्यांना गोळ्या, त्यांनी मला काही सांगितलं नाही, परंतु त्यांच्या चेहऱ्यावर थकवा पूर्णपणे दिसत होता मला. त्यावेळी आता कल्पना म्हणते, पूर्वी ना आम्ही दोघेही गोळ्या द्यायला जायचो पूर्ण आजींना, पण आता ही जबाबदारी तू घेतली आहे ना, मग आम्ही निर्धास्त झालो. त्यावेळी Sayali हसतच म्हणते, आपल्या माणसांची कसली आली आहे जबाबदारी, अहो एवढं तर आपण करावंच लागतं. त्यानंतर Arjun आता धावतच तेथे येतो. त्यावेळी आता तो घरातील सर्वांना अगोदर आवाज देतो. हा तेथे आता अश्विन, चैतन्य, त्याचबरोबर कल्पना आणि Sayali हे सर्वजण येतात. मग आता Arjun सर्वांना तो व्हिडिओ दाखवतो. तेव्हा अश्विन म्हणतो, आता हिने काय घोळ घातलाय नवीन. मग आता Arjun ने तो व्हिडिओ दाखवल्यावर सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. हा Arjun लगेच आता रविराजला कॉल करतो आणि तन्वी कुठे आहे असं विचारतो. मग आता Raviraj म्हणतो, तन्वी सकाळपासून गायब आहे, आम्ही खूप शोधण्याचा प्रयत्न केला परंतु ती सापडतच नाही आहे. मग आता Arjun म्हणतो, अरे सिनियर, तुम्हाला आत्ता ही गोष्ट सांगतोय, अरे सकाळी तरी सांगायचं ना लवकर, आम्ही काहीतरी केलं असतं, शोधलं असतं. मग आता मला काही सुचतच नव्हतं बाळा, मी तरी काय करू, असं म्हणून Raviraj आता खूप रडत असतो. त्यावेळी आता Arjun म्हणतो, आपल्याला तिकडे जायला हवं मम्मा. तेव्हा कल्पना म्हणते, बाळा तुम्ही सर्वजण जा, कारण मी इथेच थांबते, पूर्णाई जर उठल्या तर त्यांच्याजवळ कोणीतरी हवं. मग आता Sayali म्हणते, मी सुद्धा येते तुमच्याबरोबर, कारण Raviraj सर पूर्णपणे खचून गेले असतील. आता चैतन्य, अश्विन आणि Sayali, Arjun हे सर्वजण रविराजच्या घरी आता जायला निघतात. तर दुसरीकडे महिपत त्याच्या पंटरच्या चांगल्या 2-3 कानाखाली मारतो आणि म्हणतो, तुला काही कळत नाही का, एवढीशी मुलगी उल्ली बनवून गेली तुला, तू काय तंबाखू मळत बसला होता की काय? मग आता साक्षी म्हणते की अहो अण्णा, यामध्ये क्लिअरली दिसतंय या व्हिडिओमध्ये की विलासचा खून मीच केला आहे असं तिने त्यामध्ये नमूद केलं आहे. मग आता महिपत रागातच म्हणतो, हो ते मला सगळं काही माहीत आहे. त्यावेळी पुढे आता साक्षी म्हणत असते, अण्णा अहो आपण हे सगळं करण्यासाठी तिला पैसे दिले असं तिने स्पष्टपणे या व्हिडिओमध्ये सांगितलंय. साक्षी आता पूर्णपणे घाबरून गेलेली असते, हादरून गेलेली असते. मग आता अण्णा म्हणतो, हो मला माहिती आहे. पुढे आता साक्षी पुन्हा म्हणू लागते की अहो अण्णा, यामध्ये क्लिअरली दिसतंय की या सर्व गोष्टींचं तिला गिल्ट आलं आहे आणि म्हणूनच तिने हा व्हिडिओ केला आहे. तेव्हा मला माहीत आहे, मी तुला एकदा सांगितलं ना, असं म्हणून अण्णा त्या पंटरच्या जोरात कानाखाली मारतो. कारण अण्णाचे सर्व फासे आता उलटे पडलेले असतात आणि अण्णाला खूप भीती वाटत असते. मग आता पाताळात जरीही ती मुलगी असेल ना तरीही तिला शोधून काढायचं, तुझी सर्व माणसं कामाला लावायची असं अण्णा पंटरला सांगतो. त्यानंतर साक्षी म्हणते तिला माफीचा साक्षीदार व्हायचं आहे. तेव्हा अण्णा आता तो मोबाईल तिच्या हातातून ओढून घेतो आणि फेकूनच देतो. म्हणतो की एका व्हिडिओने तुझं डोकं बधीर केलं की काय, असं बधीर करून घ्यायचं नाही, कारण मी आहे ना तोपर्यंत अजिबात तू टेन्शन घ्यायचं नाही, तू कोणत्याच प्रकरणात अडकणार नाही आहे. त्यावेळी साक्षी म्हणते, अहो अण्णा, Arjun काय करेल, सर्वात जास्तीत जास्त शिक्षा मला मिळवून देईल आणि मला ती शिक्षा कशी होईल ना याकडेच त्याचा फोकस असेल. तर इकडे घरातील सर्वजण आता आलेले असतात. त्यावेळी आता Sayali ही सुमनला शांत करते. तर अश्विन रविराजला विचारतो, तन्वी कधीपासून गायब आहे? मग आता सुमन म्हणते, जेव्हा सकाळी मी गेले होते नाश्ता करण्यासाठी तिला बोलवायला तिच्या रूममध्ये, तेव्हापासून ती नाही आहे घरात. मग आता Arjun विचारतो, तिच्या सर्व मैत्रिणींना तुम्ही कॉल केला असेल ना? हा nagaraj म्हणतो, हो आम्ही सर्वांनी तिला कॉल केला आहे, त्याचबरोबर अख्खं पनवेल आम्ही पिंजून काढले, पण तिचा काही पत्ताच लागत नाही आहे. Raviraj म्हणतो, जर तन्वी आता सापडली नाही ना तर मी सुद्धा जिवंत राहणार नाही. मग आता Sayali ही रविराजजवळ जाते, त्याच्या खांद्यावर हात ठेवते, त्याला म्हणते की Raviraj सर, तुम्ही अशी हिंमत हारू नका. अहो मी प्रियाला लहानपणापासून ओळखते, तिला असं काही डोक्यात राग एखादा आला ना मग ती कुठेतरी जाऊन बसते, येईल ती, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तेव्हा असंच होऊ देत Raviraj म्हणतो. मग आता तो पुढे Arjun ला विचारतो, पण तुम्हाला सर्वांना कसं समजलं की तन्वी ही गायब आहे सकाळपासून आणि तू अचानक मला कॉल केलास आणि इकडे आलास? त्यावेळी Arjun म्हणतो, तन्वीने मला एक व्हिडिओ पाठवला होता. तेव्हा nagaraj आता खूप घाबरतो. मग आता कोणता व्हिडिओ मला दाखव असं आता Raviraj सारखा सारखा म्हणतो. पण आता Arjun म्हणतो, नाही, मी तुला तो व्हिडिओ दाखवू शकत नाही, कारण त्या व्हिडिओमध्ये तन्वी जे काही बोलली तुला ते अजिबात पाहणार नाही. मग आता Raviraj म्हणतो, अरे दाखव ना प्लीज.
तेव्हा आता nagaraj हा खूपच घाबरतो आणि बाहेर जाऊन महिपतला कॉल करतो. त्यावेळी आता बोला nagaraj शेठ असं महिपत म्हणतो. तेव्हा शेठ गेला खड्ड्यात, इकडे तुमची पूर्णपणे वाट लागणार आहे, कारण तन्वीने तो व्हिडिओ तिकडे Arjun ला पाठवला आहे. त्यावेळी आता महिपतला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा तो म्हणतो पुढे काय काय होतंय ते अगोदर मला सांगा. आता ही प्रिया ना पाताळात लपलेली असली ना तरीही मी तिला शोधून काढणार आहे. तेव्हा nagaraj म्हणतो हो काहीही करा, परंतु आपण लटकायला नाही पाहिजे. मग आता असं म्हणून तो फोन ठेवतो. त्यावेळी आता साक्षी विचारते म्हणजे अण्णा मला ज्याची भीती होती तेच घडलं ना? तेव्हा अण्णा म्हणतो हो तुला ज्याची भीती होती ना तेच घडलं. तो व्हिडिओ Arjun ला तिने पाठवला आहे. तेव्हा हे ऐकताच आता साक्षीला देखील धक्का बसतो. मग आता दुसरीकडे Raviraj सारखा हट्ट करतो, तन्वीने पाठवलेला तो व्हिडिओ मला दाखव Arjun. मग आता Arjun तो व्हिडिओ दाखवतो आणि Raviraj ला मोठा धक्काच बसतो. तेव्हा तो म्हणतो तन्वी ना मला खूप भीती वाटते तन्वीची, ती काही पण करू शकते. मग आता Sayali विचारते तुम्हाला कोणालाच तिने तो व्हिडिओ पाठवला नाही का? मग आता सुमन आणि Raviraj म्हणतात नाही आम्हाला नाही पाठवला. तर nagaraj आता तेवढ्यात तेथे येतो आणि सर्वांकडे पाहतच राहतो. तेव्हा सर्वजण देखील आता नागराजकडे रागात पाहत असतात. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये Arjun अस्मिताला जाब विचारतो, एक गोष्ट लक्षात ठेव अगं, जेव्हा जेव्हा Sayali वर हार चोरण्याचा आळ तन्वीने घेतला होता तेव्हा तू तिला का नाही रोखलं? तेव्हा आता अस्मिता खूपच घाबरते. मग आता पूर्णाजी या Arjun ला विचारतात काय झालं चिडायला? त्यावेळी आता तन्वीची ही नाटकं अजिबात मी सहन करून घेणार नाही आणि काल तिने काय काय केलंय ना ते तुला अजून माहीतसुद्धा नाही. तेव्हा तिने काय केलं? पूर्णाजी विचारतात. तेव्हा Sayali आता खूपच घाबरते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.